आपलं हे दहा महिन्यापासून आंदोलन सुरू आहे मराठा समाजासाठी. मराठा समाजाला आरक्षण मिळावं. आपण याची परवानगी सुरुवातीलाच घेतली. फक्त ज्या ज्यावेळेस आंदोलन उपोषण सोडले त्या त्यावेळेस ते स्थगित केलेले आणि पुन्हा सुरू केलेले. स्थगितचा नियम असा आहे, स्थगिती उठून पुन्हा सुरू करता येतो. तसं आपण याच्या मागेही उपोषण सोडले होते, पुन्हा पुन्हा सुरू केलं. तसंच हे सुद्धा आहे. आपण हे आमरण उपोषण चार जूनला करणार आहेत, म्हणजे उद्या सकाळी दहा वाजता. स्थगित केलेले पुन्हा सुरू केले, याला परवानगीची गरज नाही. तरी पण प्रत्येक वेळेस उपोषण सुरू करताना आपण माहितीसाठी म्हणून परवानगीसाठी आणि संरक्षणासाठी त्यांना वेळोवेळी निवेदन दिलेलं आहे. तसं आपण पाठीमागच्या एक महिन्यात दिलेलं आहे, पंधरा वीस दिवसात दिलेलं आहे इथून पाठीमागं. पण त्यांनी आत्ता हा हे किती तारखेला दिलेलं आहे, बावीस पाचला दिलेलं आहे, म्हणजे आज तीन आहे, जवळपास पंधरा वीस दिवस झाला आपण हे निवेदन दिलेलं आहे त्यांना परवानगीचं. परवानगीचं म्हणजे परवानगी दहा महिन्यापूर्वीच काढलेली, एकोणतीस ऑगस्टलाच. तरी स्थगित केलेलं पुन्हा पुन्हा माहिती आपण प्रत्येक उपोषणाला देतो, तशी यावेळी दिली. कधीच आपल्याला अडथळा आलेला नाही इथून माग उपोषण करायला. आता उद्या तारीख आहे चार, समजून घ्या, मी लय महत्वाचं सांगतो. चार तारीख आहे उद्या, उद्या दहा वाजता आपण उपोषणाला बसणार. पोलीस प्रशासनाने शासनाच्या दबावातून, शासनाचा दबाव वरून आलाय, त्यांच्या दबावातून आपल्याला तीन तारखेला सहा वाजता, म्हणजे आता आता सात वाजले, सहा वाजता परवानगी नाही म्हणतात तुम्हाला उपोषण करायला. उपोषणाला परवानगी नाही त्याचं कारण काहीच नाही. इथून मागं स्थगिती केली, पुन्हा वा उपोषण केले, तेव्हा नाही अडचण आली यांना. आता कुठून अडचण आली यांना कशाची? मग यांना कारण दिलं त्यांनी आपल्याला, सहा तारखेपर्यंत आदर्श आचारसंहिता आणि कायद्याचं पालन केलं पाहिजे, फक्त हे एक कारण सांगितलंय. आणि आणखीन एक एक आणखीन निवेदनाचं दुसरं एक कारण, असं कारण दिले त्यांनी. आता मी त्यांना प्रश्न विचारला, तेव्हाच तुम्हालाही सांगतो, त्यांना प्रश्न विचारलाय, आचारसंहितेत आमरण उपोषण करता येत नाही किंवा आंदोलन करता येत नाही, तर अंबडला कडक आचारसंहितेत तशी समोर आंदोलन सुरू होतं, ते कसं काय होतं? त्यांना उत्तर देता नाही आलं, त्याचं नाही देता आलं. आचारसंहितेचं आम्ही पालन करतो, शंभर टक्के आम्ही पालन करतो. आचार आचारसंहितेचं कायद्याचं सन्मान आम्ही करतो.
आम्ही तुम्हाला तसं निवेदन पण दिलेलं आहे आणि हे सलग आंदोलन चालू आहे. म्हणजे हे काय अचानक नाही सुरू झालं ना करायला, हे सलग सुरू आहे. त्याच्यामुळे सलग सुरू असणारं काही असलं तरी रोखता येत नाही. तरी त्यांनी आपल्याला समजपत्र दिलं. आता मला सांगा, तुम्ही सहा वाजता समजपत्र दिले, उद्याच्याला चार तारीख आहे, मागं सभा आपल्या काही रोखल्या होत्या, त्यावेळेस चार चार पाच पाच दिवस टाइम होता. आपले बांधव हायकोर्टात गेले, मान्य न्यायालयानं आपल्याला न्याय दिला, आंदोलन सुरू झाले. मुंबईच्या वेळेस सुद्धा आपल्याला रोखलं, मान्य न्यायालयानं आपल्याला रोखलं नाही. त्यांनी सांगितलं तुम्हाला मुंबईत येऊ द्यावं लागेल. आपल्याला आमरण उपोषण करताना एक याचिका दाखल झाली होती करायचं नाही म्हणून, तिथं मान्य न्यायालयानं आपल्याला न्याय दिला, तुम्ही आमरण उपोषण करायचं, त्यांचा अधिकार आहे, लोकशाहीनं घटनेनं दिला, ते रोखता येणार नाही, हे न्यायालयानं झापिलं यांना. आता मला सांगा, चार तारखेला आमरण उपोषण करायचंय, सरकारकडून गृहमंत्र्याकडून दबाव आलाय, गृहमंत्र्याकडून दबाव आलाय की हे आंदोलन होऊ द्यायचं नाही. तुम्ही आम्हाला नोटीस कधी देतायत? मी त्यांना विचारलं, तुम्ही जर तीन चार दिवसापूर्वी दिली असती तर आम्ही मान्य न्यायालयात गेलो असतो, तुम्ही आत्ता दिली, आता आम्ही न्यायालयात जातो का जाणार का? रात्रीतून न्यायालय कसं न्याय देणार आम्हाला? उद्या सकाळी आम्हाला बसायचं. तुम्हाला आम्ही बावीस तारखेला दिलेलं निवेदन आहे, निवेदन तसं एकोणतीसला म्हणजे दहा महिन्यापूर्वी दिलेलं आहे, द्यायची गरजच नाही, पण तरी दिलंय आम्ही. मग तुम्ही आम्हाला द्यायचंच होतं, खरंच नाकारायचं होतं तर तुम्ही आम्हाला आधीच नाकारायचं ताबडतोब, तुम्ही तेव्हा नाही नाकारलं, आता तुम्ही आम्हाला आत्ता नाकारायला लागला सहा वाजता आत्ता रात्रीतून मान्य न्यायालय पुढे जात नाहीत, आम्ही जाता येत नाही, उद्या तुम्हाला होऊ द्यायचं नाही. याचा अर्थ असा डाव दिसतोय त्यांचा, आचारसंहितेचे खोटे गुन्हे आपल्यावर दाखल करायचे म्हणजे आपण कायद्याचा सन्मान करत नाहीत, असा एक त्यांचा याच्यातला डाव. यांचं दुसरं कारण काय आहे की लोकसभेच्या निवडणूक आहे, हे निकाल कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. आमची तुम्हाला विनंती आहे प्रशासनाची की आपण एक दोन तीन दिवस पुढे ढकलावं, सहा तारखेपर्यंत आचारसंहिता आहे आणि कायदा सुव्यवस्था बिघडण उद्या ही आहे म्हणून. म्हणजे यांना दोन कामं त्यांना ठेवा, काय करायचं, आचारसंहितेचं उल्लंघन केलं म्हणून आपल्यावर ठपका ठेवायचा आणि खोटे गुन्हे दाखल करायचे. यांचा प्लॅन सांगतो मी, यांचा डावच यशस्वी होऊन देत नाही, तुम्ही काळजीच करू नका, यांचा ह्यो डाव आहे. दुसरा डाव काय, कायदा सुव्यवस्था बिघडायची का नाही ते निकाल होणार आहे आपोआप, त्यांच्या त्यांच्यातच होणार, ते झालं तरी त्यांच्या त्यांच्यात होणार नाही, झालं तरी त्यांच्या त्यांच्यातच भांडण होणार का, ढकलेणार कोणावर ते आपल्यावर, समजलं तुम्हाला, ते आपल्यावर ढकलेणार. यांनी कायदा सुव्यवस्था बिघडली आपण म्हणजे आपलं गोरगरिबाचं करोडो लोकांचं आंदोलन असं चिरडायचं, हे डाव टाकलाय. हे दोन डाव आहे त्याच्यात. कोणी निवेदन दिलं फिवेदन दिलं ते डाव नाही, ते घेतलंय त्यांनी याच्यात.
पण तो डाव नाही. ते डावाबद्दल मी त्यांना सांगितलं. समजा आता आमच्या इकडच्या कोपऱ्याला दलित बांधव आहे, ते जर तिकडे उपोषणाला बसले, इकडचे मराठी म्हणू शकत नाहीत तुम्ही उठा म्हणून, कारण त्यांच्या अधिकारात यासाठी भांडतात. इकडच्या पाठीमागच्या कडीला धनगर बांधव आहे इकडच्या, तिकडे ते जर ते आंदोलनाला बसले तर मराठी म्हणू शकत नाहीत चला ते आंदोलन बंद करा, कारण तो त्यांचा अधिकार नाही उठू शकत. आपल्या इथंही आंदोलनाला उभा राहिले होते, आपण नाही म्हणलो उठवा. जर कोणी सही करून निवेदन देऊन जर मराठ्याचं आंदोलन उठत असलं तर एकामेकाच्या उठीत येत लगेच. मी सांगितलं त्यांना, मी उद्या त्याला निवेदन देतो, मोदी साहेबांनी किंवा राहुल गांधी साहेबांनी शपथ घेऊ नये सरकारची, नाही घेणार का ती? मी त्यांना दुसरा प्रश्न केला, जालन्याचा कलेक्टर ऑफिस समोर किंवा अंबडच्या तहसील समोर लोक आमरण उपोषणाला बसतात, अंबडच्या लोकांनी जर निवेदन दिलं तर आम्हाला यांच्यामुळे त्रास होतोय, हे जायला त्रास होतोय, गाड्याला त्रास होतोय, तर तुम्ही ते सगळे उठवणार का? किंवा मी निवेदन दिलं की ही इथं कलेक्टर ऑफिस झाल्यामुळं आमच्या लोकांना लय त्रास व्हायला लागला, हे कलेक्टर ऑफिस उचला आणि इथून अमरावतीला जाऊन द्या, आमच्या लोकांना लय त्रास व्हायला लागला, असं जमल का? याचं उत्तर त्यांच्याकडे नाही. म्हणजे हे असले कारण. आता त्यांचा खरा डाव असा दिसतोय सरकारचा, प्रशासनाला दोष देऊन उपयोगच नाही. सरकारचा असा डाव आहे, बरीच फोडाफोडी करून त्यांना मराठ्यांचं आंदोलन मोडायचं दिसतंय असा अंदाज आहे. दुसरा, यांना काय करायचंय की हे निवडणुकीचं निकालाचं कायदा सुव्यवस्थेचं आपल्याला दाखवायचंय आणि कुठं काही झालं तरी ते आपल्यावरच ढकलायचं, आपल्यावरच ही डाव ह्या आपल्यावर ढकलायचं. मी एकूण त्यांच्या बोलण्यावर माझ्या लक्षात आलं आणि मी चतुर आहे, महासमाज चतुर आहे म्हणून हे उघडं पडते आणि आपण टिकलेलो तितक्या दिवस म्हणून टिकलेलो आहे. त्यांचा दुसरा असा प्लॅन आहे त्यांचा की आचार आचारसंहितेचं उल्लंघन केलं, आचारसंहितेचे गुन्हे मग आपल्यावर दाखल करणार आणि आचारसंहितेचे गुन्हे शक्यतो झाले नाही पाहिजे. मग हे सांगायचं आचारसंहितेच्या आत यांनी केलं उपोषण, मग काय पर्याय? मग हे जाणून बुजून आपल्याला गोत्यात आणायचं. निवेदन फिवेदनाचं काय नाही, जे कोणी निवेदन दिलं ना त्याचा काही विषय नाही, त्याच्याबद्दल आम्हाला काही वाटलं नाही आणि वाटणार नाही. हजारोंना विरोध केलेला आहे, आम्ही दहा लाख लोकांच्या सह्या देऊ किंवा कोणी दिलं ते आंदोलन बंद नाही करीत मी. कसला बी वाघ येऊ द्या तुम्ही कुणी येऊ द्या, हे आंदोलन मी बंदच नाही करीत. मराठ्याला आरक्षण मिळू काही होते ते, माझा जीव गेला तरी नाही, फक्त डाव ओळखायला लागते आणि मग करायला लागते. डाव काय ओळखायला लागते? आचारसंहितेचे खोटे कारण सांगून खोटे गुन्हे दाखल आपल्यावर करायचे. सरकारला इथं सापडत होतं, आपण कुठं सापडू नाहीत आणखी सापडायचे विनाकारण खोटं बोलू. दुसरं की निकालात काही कुठं बी महाराष्ट्रात वाद होते आणि कुणी पेते आणि ते त्यांच्या त्यांच्यात पडते आणि त्यांच्या त्यांच्या भांडणं करते, आपल्यावर ढकली ते. आपले बांधव इथं हजाराने येणार आहेत, मी जबाबदारी बोलतोय, इथं हजारानं लाखाने येणार आहेत उद्या त्यांचेच लोक. म्हणजे आपले बी काही मिसळलेले आता फुटलेत ना काही आपले, जातीकून राहण्याऐवजी सरकारकडून रा-, राहायचंय वाटतं किंवा जातीचं वाटलं काय जे असेल ते त्यांचे त्यांना माहित, आपल्याला काय माहित नाही, आपल्याला काय कोणाचं नाव घ्यायची गरज नाही, त्यांना महत्त्व द्यायची गरज नाही आपल्याला. हेच घडून आणू शकतात.
इथं वळताना जाताना गाड्या येताना जाताना गाडी इकडे घे तिकडे घे, दारात लावू नको, आमकं कर, त्यांनीच धिंगाणा करायचा आणि आपल्यावर लोटायचं. हेच करू शकते. जर हे जातीच्या विरोधात आंदोलनाच्या विरोधात येऊ शकते तर हे सुद्धा ते करू शकते. कोणाची गाडी पेटून दी, आपल्याच यांची इकडे भेटायला आल्यावर तिकडे मोकळी असताना हे कुठाने करणं हे करू शकते. आणि जातीय तेढ हेच निर्माण करू शकते. हे ज्यांना आंदोलन व्हावं नाही वाटतं ना, हे कोण आहेत हेच करू शकते. आता यांना जातीचं पाप डोक्यावर घ्यायचं आहे, त्याला आपण काही करू शकत नाहीत कुणीच. आपला त्यांच्यावर रोष बी नाही आणि समाजाचा नाही, समाजाने धरून बी नाही. ज्याची त्याची नियत असती आणि नियतीला कोणीच काही करू शकत नाही. शेवटी नियत म्हणजे ही काय असती हे आता त्याला नावे लागेल. ज्याची त्याची नियत असते, आपली नियत समाजाच्या बाजूने आहे, त्याच्यामुळे हेच घडून आणते चार तारखेला. आणि ते निवडणुकीवर ढकली त्यांना आणि आपल्याला काय म्हणते, तुम्हाला आधीच नोटीस दिली आम्ही, कायदा सुव्यवस्था बिघडणार आहे, आचारसंहिता आहे आणि सहा तारखेपर्यंत तुम्ही करू नका. आणि म्हणलो होतो तुम्ही ऐकलं नाही, तुमच्यावरच आलं, करा बंद आहे. म्हणजे हल्ला फल्ला पुन्हा करणं, गुंडाळून नेणं, पुन्हा आपल्यावर खोट्या केसेस करणं, हे यांचा आत्ताचा डाव होता. म्हणून आम्ही आत्ता असं ठरवलंय, आम्ही म्हणजे गावकरी बसलो होतो, बाकीच्यांना नाही पण गावकरी आम्ही बसलो मध्ये, ग्रामस्थ म्हणून त्याला गावकरी ऐवजी, कारण ग्रामस्थ म्हणजे जेवढे जेवढे आंदोलन होते ते आम्ही ग्रामस्थ बसलो. म्हणलं काय करायचं, मला तरी वाटतं की हे आपल्यावर ढकलेणार आहेत, हे डाव आहे, यांना यांचा डाव आपण शिजून देऊ नये, कारण आता आपण डाव मोडलेले, आपण जितकंच ठरितो ते खरं ठरलेलं आहे आतापर्यंत. त्यामुळे हे एवढंच यांना कारण आहे, निवेदन फिवेदनाचं कारण नाही, ते बहाणा आहे. निवेदनावर जर आंदोलन बंद झाले ना, उद्यापासून नुसते निवेदनच राज्यात सुरू होते. कुणी आंदोलन केलं की निवेदन देणार. उद्या राष्ट्रवादीने केलं, भाजपने केलं, शिवसेनेने केलं, मनसेने आंदोलन केलं की त्यांनी करू नये, हे मग अनिवेदन बंद त्याचं आंदोलन, ते होऊ शकत नाही. कोणत्या जातीने उद्या आंदोलन केलं की बाकीच्या जाती मग निवेदन देणार, त्यांचं बंद करा. ही नवीन ट्रेड पडणार आहे मग हे. त्यामुळे निवेदन विषय नाही. या निवेदनाच्या नावाखाली त्यांनी गोड बोलून सरकारनं डाव टाकून डाव टाकून निवेदन आमिष देऊन काही देऊन ते घ्यायला लावले. आता एवढं मोठं मराठ्याचं आंदोलन मोडीत काढायचं पाप निवेदन देणाऱ्याला डोक्यावर घ्यायचं, डोक्यावर घ्यायचं. सरकारने त्यांचा डाव साधला, पण मग कारण काय? आचारसंहितेचं कारण दिलं, निवडणुकीचं निकालाचं दिलं की तिथं कायदा सुव्यवस्था बिघडल. तर मग आम्ही आता असं ठरवलंय की आपण इतके दिवस थांबलो, आणखी चार दिवसांनी काय होईल, मागं तर नाही हटायचं, मागं तर नाही हटायचं. हे चार तारखेला कुठे येणार आहे, डाव कळाला ना आपल्याला माहित झालं हे आपल्याला हाणणार आहे, माहित झालं ना आता हाणणार आहे हो, मग कशाला आपण हे करायचंय? आपल्याला माहित आहे आता हे केशी करणार आहेत, पोलीस आणणार आहेत, आंदोलन मोडणार आहेत, कशाच्या नावाखाली? तुम्ही ते निवेदनाला भर नाही देत ती.
आचार आता ते काय आचारसंहिता तुम्ही पालन केलं नाही, मग शासनाला एवढा डाव सापडला. आता निवेदनावर जर झालं तर उद्या मी सुद्धा देऊ शकतो किंवा मराठी देऊ शकते की मोदी साहेबांनी शपथ घ्यायची नाही किंवा राहुल गांधी शपथ घ्यायची नाही किंवा देवेंद्र फडणवीसांनी शपथ घ्यायची नाही किंवा सरकार हे आम्हाला आवडत नाही, इथं लय गर्दी होती मंत्रालयाच्या पुढे, हे मंत्रालय इथून बंद करा आणि तिकडे सिक्कीमकडे न्या. कारण मग जर हे निवेदनावर आंदोलन बंद होत असलं तर उद्यापासून हे ट्रेड सुरू होणार राज्यात, पुऱ्या राज्यात. निवेदनामुळे आंदोलन बंद होणार असलं तर निवेदनामुळे खोटं असणारं आरक्षण सुद्धा रद्द करावं लागेल मग तुम्हाला. आणि त्याच्यात निवेदन देणार तुम्ही खोटं आरक्षण जे दिलेलं आहे त्यांना ते आरक्षण बी रद्द करा, आमचं सोळा टक्के वरलं चोरलेलं ते बी रद्द करा. मग निवेदनावर जर खेळ होणार असला तर मग तुमच्या याच्यावर बी होणार आहे. फक्त त्यांनी याच्या आडून आचारसंहितेच्या नावाखाली ते आपल्यावर खोटे गुन्हे दाखल करतील असा आम्हाला अंदाज होता. ते म्हणत होते आम्हाला मोडीत नाही काढायचं, काही नाही करायचं, पण आम्ही परवानगी नाकारली. मला परवानगी नाकारायचं कारणच काय? कसं नाकारू शकताय तुम्ही? तुम्ही जर आम्हाला आचारसंहितेच्या नावाखाली नाकारताय तर मग अंबडला सुरू होतं कडक आचारसंहितेत, मी बघितलं, मी फोटो काढले, मग ते कुठं बंद केलं तुम्ही?